तेल तापले, त्यामध्ये हळद आणि त्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ. आणि चिकन इथं आपण परतून घेऊया. त्यामध्ये मीठ टाकून घेऊ आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत परतवायचे. आपलं चिकन परतून झालंय. आपण हे चिकन फास्ट गॅसवर परतलंय. आता आपण मध्यम गॅस करू, त्यावर झाकण ठेवून घेऊ आणि झाकणावर पाणी ओतूया, म्हणजे या पाण्याच्या वाफेने खाली आपलं चिकन शिजेल. आपण भाजून घेतलेलं खोबरं आहे, इथं भाजून घेतलेला कांदा आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. आता हे आपण सगळं मिक्सरला बारीक करून घेऊ. इथं आपलं काळं वाटण तयार आहे. आपण झाकण काढून बघूया आपलं चिकन शिजलंय का. आपलं चिकन शिजलंय. आता आपण गॅस बंद करूया. तेल तापले, तेलामध्ये कांदा लसूण मसाला, धनिया पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ आता आपण टाकूया आणि मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण वाटलेलं काळं वाटून टाकून घेऊया आणि परतून घेऊ. आपण चिकनमधलं पाणी काढून घेतले. आता फक्त चिकन चिकन आहे सुकं, ते आपण त्या वाटणात टाकूया, मिक्स करून घेऊया. आपलं चिकन मसाल्यात मिक्स करून झाले. त्यामध्ये आपण जे आपण चिकन शिजवले त्याचं पाणी ते ओतले आपण थोडंसं आणि परत मिक्स करून घेऊया. आता आपण मीडियम गॅसवर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ. आपले 5 मिनिटं झाले, आपण झाकण खोलून बघू. मग आपल्या चिकनला किती छान वर कलर आलाय. एकदा मिक्स करूया. त्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. चिकन शिजले आपलं, आपण गॅस बंद करूया. चिकनची रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.